जळगाव जिल्ह्याचे सर्व शेतकरी बांधवाला माझा नमस्कार. मी आयुष प्रसाद, जळगाव जिल्ह्याचा जिल्हाधिकारी. मी आपल्याला पाच गोष्टीच्या संदर्भात या ठिकाणी आवाहन करतो. सर्वप्रथम, शंभर मिलीमीटर पाऊस आपल्या शेतावर पडल्याशिवाय आपण कृपा करून पेरणी करू नका. दुसरी गोष्टी, प्रत्येक शेतकरीने ज्या भागामध्ये आपला जलसाठा जमा होत असेल आपल्या शेतामध्ये, त्या ठिकाणी जलताराचं बांधकाम आपण करावं. जलतारा बांधण्यासाठी आपण आपले ग्राम रोजगार सेवकांशी संपर्क साधावा. तिसरी गोष्टी, आपण आपले बांधावर बॅम्बूच्या लागवड करावं. याच्यामुळे आपला बांधाचं पण संरक्षण होईल आणि ज्यावेळ वादळ येतो त्या ठिकाणी पण आपले पिकाचे संरक्षण भविष्यामध्ये होणार. चौथी गोष्टी, मी सर्व शेतकरी बांधवाला विनंती करतो की आपण किसान क्रेडिट कार्ड आपण घ्यावा, पीक कर्ज आपण सर्व लोकांनी काढून घ्यावा. जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये असे शेतकरी आहेत जो पीक कर्ज घेत नाही. शासनाने पीक कर्जमध्ये उपलब्ध निधी प्रत्येक पिकासाठी वाढीव करून दिलेला आहे आणि याचा फायदा आपले शेतीमध्ये नक्की होणार आहे. पाचवी आणि शेवटची माग ची विनंती माझी आपल्यासाठी आहे की सर्व शेतकरी बांधवांनी आपण यावेळी आंतरपीक लावावं. आंतरपीक यदि आपण लावलं तर याच्यामुळे आपले पूर्ण शेतामध्ये खूप फायदा होणार आहे आणि उत्पादकतामध्ये पण वाढ आपल्याला नक्की दिसणार आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या आव्हानाला आपण दाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.